परमेश्वराला उपहार दाखवल्याने काय फळ प्राप्त होतात? आध्यात्मिक सुसंस्कार. परमेश्वराला उपहार दाखवणं म्हणजे केवळ वस्तू देणं नाही. परमेश्वराला उपहार दाखवणं म्हणजे केवळ वस्तू देणं नाही, तर आपलं प्रेम, कृतज्ञता आणि समर्पण व्यक्त करणं आहे. जेव्हा आपण मनोभावपूर्वक उपहार देतो तेव्हा त्यातून अनेक आध्यात्मिक आणि भावनिक फायदे मिळतात. तर ते फायदे पुढीलप्रमाणे असतील. 1. आत्मशुद्धी. उपहार देताना आपण आपल्या मनातील अहंकार, मत्सर आणि स्वार्थ यासारख्या नकारात्मक भावनांना दूर करण्याचा प्रयत्न करतो. यामुळं आपलं मन शुद्ध आणि शांत होते. दंडवत. 2. कृतज्ञता. परमेश्वराला दिलेल्या उपहारामधून आपण त्यांच्या कृपेची आणि आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाची जाणीव करतो. यामुळे आपल्या मनात कृतज्ञतेची भावना निर्माण होते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दयाळूपणा. परमेश्वराला उपहार दाखवल्यामुळे दयाळूपणा येतो. इतरांना मदत करण्याची आणि त्यांच्याबद्दल दया दाखवण्याची भावना आपल्या मनातच निर्माण होते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आनंद. इतरांना आनंद देऊन आपल्यालाही आनंद मिळतो. दंडवत प्रणाम.
आध्यात्मिक प्रगती. परमेश्वराला उपहार दाखवल्याने आध्यात्मिक प्रगती. उपहार देताना आपण आपल्या मनातील परमेश्वर आणि इतरांशी जोडतो. यामुळे आपल्या आध्यात्मिक प्रगतीला चालना मिळते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.